नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे नेते अरुण पवार यांच्या वतीने 12,000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार यांच्या वतीने 12,000 गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यापैकी गुरुवारी पहिल्या टप्प्यात आंबेगाव तालुक्यातील 2,000 विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. माळीण, फुलवाडे व बोरघर तालुका आंबेगाव येथील पहिली ते दहावीपर्यंतच्या 2,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना वह्या, पेन, पेन्सिल, कापडी पिशवी, कॅलेंडर, परीक्षा पॅड, भारताचे संविधान तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना 21 अपेक्षित संच आदी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी औदुंबर शिक्षण संस्थेचे श्रीरंग गभाले हायस्कूल फुलवाडेचे मुख्याध्यापक भवारी, शिक्षक आनंद, फुलवडेचे सरपंच बबन मोहरे, जनता शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बोरघरचे मुख्याध्यापक भालेराव, बोरघरचे सरपंच विजय जंगले, रयत शिक्षण संस्थेचे कृष्णा यशवंत भालचिम, माध्यमिक विद्यालय माळीणचे मुख्याध्यापक लोखंडे, शिक्षक देठे, माळीणचे सरपंच रघुनाथ झांजरे, उपसरपंच हेमंत भालचिम, स्कूल कमिटी सदस्य रोहिदास लेंभे, विजय लेंभे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास निवृत्त विक्रीकर उपायुक्त DB घोडे, मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते अरुण पवार, कृष्णा भालचिम, शंकर तांबे, रोहित जाधव, बाळासाहेब साळुंखे, सखाराम वालकोळी, सौरभ शिंदे, कॅप्टन बालाजी पांचाळ, महेश दरेकर, शिवाजी सुतार, अयान अन्सारी, सोमेश्वर झुमके, ज्ञानेश्वर शिंदे आदी उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पुणे.
यशवंत भालचिम माध्यमिक विद्यालय माळीण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या आदिवासी दुर्गम भागामध्ये उद्या महाराष्ट्राचे थोर नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुण्यातून मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अरुण पवार साहेब हे या मुलांसाठी इथल्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी आवर्जून वेळ काढून आले. त्याबद्दल या तमाम माळीणकर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि असंच पवार साहेबांच्या हातून अतिशय चांगलं आणि दानधर्माचं काम होत राहो अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पवार साहेबांना संपूर्ण आमच्या आदिवासी भागातील जनतेतर्फे, माळीण ग्रामस्थांतर्फे पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
औदुंबरेश्वर आदिवासी शिक्षण संस्थेचे श्रीरंग विष्णू गभाले माध्यमिक विद्यालय फुलवडे या विद्यालयामध्ये जनसेवा संघ मित्रमंडळ मराठवाडा या जनसेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुणरावजी पवार साहेब, त्याचबरोबर सह्याद्री आदिवासी विकास महासंघाचे आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सन्माननीय DB घोडे साहेब आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे आदरणीय भालचिम साहेब, वालकोळी साहेब, साळुंके साहेब हे सर्व टीम आज आपल्या विद्यालयामध्ये आलेली होती. आणि आल्यानंतर त्यांनी या भागातील सर्व जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा, त्याचबरोबर ज्ञानदीप आदिवासी आश्रमशाळा आणि दोन्ही माध्यमिक शाळा या सर्वांना शैक्षणिक साहित्याच्या रूपानं जे योगदान दिलेलं आहे त्याला निमित्त आहे की या महाराष्ट्राचे भाग्यविधाते आणि ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपल्या विद्यालयाला भेट दिली आणि हे शैक्षणिक साहित्याचं योगदान त्यांनी सुपूर्त केलेलं आहे. हे सुपूर्त करत असताना फुलवडे गावाबरोबर माळीण, त्याचबरोबर आसाने हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा आज ते भेट देण्याकरता आलेले आहेत. म्हणून पूर्ण या आदिवासी विभागाच्या वतीनं साहेब मनापासून आपलं सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि अशीच वाटचाल याही पुढे आपली सतत राहावी आणि आपल्या शुभ कार्यास, या शैक्षणिक कार्याला आमच्या सर्वांच्या वतीनं, आदिवासी विभागातील सर्व शैक्षणिक संस्थांच्या वतीनं, प्रशालेच्या वतीनं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.
पवार साहेबांनी या ठिकाणी आदिवासी आणि डोंगरी आणि अशा अडचणीच्या भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या कार्यामध्ये मदत व्हावी म्हणून पवार साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य देऊन अतिशय मोलाची मदत केलेली आहे. लक्षात घ्या, या भागातल्या मुलांना त्याची गरज आहे आणि म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीने, आमचे शिक्षक बंधू असतील आणि आमचे विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी हार्दिक अशा मनापासून शुभेच्छा देतो. जिओ हजारो साल पवार साहेब, तुम्ही जिओ हजारो साल. धन्यवाद.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या बोरघर पंचक्रोशीमध्ये, बोरघर गावामध्ये, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आदरणीय अरुणभाऊ पवारसाहेब आणि त्यांची सर्व शिक्षक टीम, त्यांचे असणारे सर्व सहकारी मित्र आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अरुणभाऊ या ठिकाणी आले आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी केलं. त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, माझ्या सहकारी शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने, लाडक्या विद्यार्थ्यांच्या वतीने.